Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, chhaava सिनेमा रिलीज झाला आणि हा सिनेमा रोज नवे नवे रेकॉर्ड तोडतो आहे. दोन हजार पंचवीस या वर्षातला chhaava हा सिनेमा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट भारतातला ठरलेला आहे. या अगोदर आपण बघितलं मित्रांनो की दाक्षिणात्य सिनेमे हे पटापट पटापट कलेक्शन करतायत. म्हणजे, अ, के जी एफ म्हणा किंवा पुष्पा म्हणा, यांचे भाग प्रचंड गाजले. दोन्हीही, अ, भागांनी म्हणजे ह्या चारही चित्रपटांनी बक्कळ कमाई केलेली आहे. बाहुबलीचे दोन भाग तर, अ, आयकॉनिक झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये बॉलिवूड डबघाईला आलेलं. आता हे डबघाईला का आलं तर ह्यांच्याच, अ, आत्तापर्यंतच्या व्रात्य वागण्यामुळे, कारण यांच्या सिनेमांमध्ये आत्तापर्यंत टिळे लावलेले सगळे व्हिलन, खुनशी असे दाखवण्यात आलेले आहेत, हे अत्याचारी दाखवण्यात आलेले आहे आणि गोल टोपी घालणारे किती महान आहेत असं दाखवण्यात आलेलं आहे. साधं उदाहरण जर द्यायचं असेल मित्रांनो तर शोले चित्रपट तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. विचार करा, जय आणि वीरू गब्बरच्या हात धुवून मागे लागलेले होते, त्यांना साथ द्यायला कोणीच आलं नाही. मात्र त्या चाचाचा गोल टोपी घातलेला एक मुलगा मारला जातो आणि अख्खं गाव गोळा होऊन जय आणि वीरूला हकलायला हे एकत्र येतात. कमाल आहे की नाही? अशा अनेक गोष्टी आहेत ज्या बॉलिवूडने आजपर्यंत आपल्यावर थोपलेल्या आहेत आणि आपल्यातलेच काही भंपक लोक त्याचं समर्थन सुद्धा करतात. असो हरकत नाही. तर छावाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे वाद निर्माण झालेले आहे. गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के यांच्या वारसांनी पुढे येऊन, यांच्या वंशजांनी समोर येऊन पत्रकार परिषद घेतली, स्वतःचं म्हणणं मांडलेलं आहे. त्यांनी म्हणणं मांडल्यानंतर मग परत आणखी काही इतिहासकार समोर आले. कोरटकर प्रकरण घडलं, त्यावर इंद्रजित सावंत यांची प्रतिक्रिया आलेली आहे. अनेक इतिहासकार, अनेक इतिहास संशोधक यावर व्यक्त झालेले आहेत. मात्र आपल्याकडे एक असा व्यक्ती आहे जो गरज नसताना, कारण नसताना इतिहासाचं विद्रुपीकरण करतो, विकृतीकरण करतो आणि हाच इतिहास आहे असं ठामपणे सांगतो. ओळखलं असेलच तुम्ही, होय, तेच ते अनंत कनमुसे यांना अमानुषपणे मारहाण करणारे मुंब्र्याचे आका जितुद्दीन आव्हाड. संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली त्या बाबतीमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी खूप आवाज उठवला. गरजेचंच होतं, गरजेचंच होतं, त्या बाबतीत आमचं काही म्हणणं नाही आहे. मात्र त्यानंतर ओंकार सातपुते या पोराला त्या दादा खिंडकरनं जी मारहाण केली त्याचा निषेध यांनी का नाही नोंदवला?
कैलास बोराडेला जी मारहाण झाली त्याचा निषेध का नाही नोंदवला गेला? त्या खोक्यानं जे कांड केलेले आहे त्याचा निषेध का नाही करण्यात आलेला? सिलेक्टिव्ह पॉलिटिक्स करणं हा या भकास आघाडीच्या नेत्यांचा आवडता छंद आहे आणि यांचा हा धंदा आहे. यांचा अजून एक धंदा असा आहे मित्रांनो की इतिहासाचं विद्रुपीकरण करायचं. या अगोदर इतिहासाचं विद्रुपीकरण करत असताना जितेंद्र आव्हाड स्पष्टपणे बोललेले आहेत की अफजल खान, त्याचा ग्रेटनेस किती मोठा, तो स्वराज्यावर चालून आला नव्हता तर तो स्वतःचं राज्य वाढवण्यासाठी आला होता. त्याची मगरमिठी अशी की हे शिवाजी महाराज हे असे चार पाच फुटाचे अफजल खान केवढा मोठा होता तो. अरे अफजल खान ठेवलाय म्हणून तर महाराज आहेत ना, शाहिस्ते खान होता म्हणूनच महाराज आहे. आहे ना व्हिडिओ अवेलेबल यांचाच आहे ना. हे असलं इतिहास आणि असलं विद्रुपीकरण हे लोकांसमोर मांडतात, याचं जर वेळीच खंडन झालं नाही ना मित्रांनो तर अनेकांना हाच इतिहास सत्य आहे असं वाटायला लागतं. आणि म्हणून वेळोवेळी असे व्हिडिओज आम्हाला सुद्धा बनवावे लागतात की लोकांपर्यंत सत्य पोहोचलं पाहिजे. आता जितेंद्र आव्हाड यांनी आणखी एक नवीन इतिहास समोर आणायला सुरुवात केलेली आहे. काय तर महाराजांच्या सैन्यामध्ये जितके maratha सरदार होते तितकेच मुस्लिम सुद्धा होते. हा यांचा आता नवीन खोटा नॅरेटिव्ह सुरू झालेला आहे. महाराजांसोबत महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम नव्हतेच असं ठामपणे कोणीही म्हणू शकत नाही, होते ना. पण हे लोक जी संख्या सांगतात ती संख्या अजिबातच खरी नाही. इतिहास संशोधकांकडून आणि इतिहास तज्ज्ञांकडून ही गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे. सुरुवातीला बघूया जितेंद्र आव्हाड यांनी इतिहासाचं कसं विद्रुपीकरण केलेलं आहे, कसा खोटा इतिहास हे पसरवत आहेत आणि त्यानंतर इतिहास संशोधक आणि इतिहासाचे तज्ज्ञ यांचं यावर काय मत आहे ते सुद्धा बघूया. त्यामुळे आता हा व्हिडिओ जो आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आवर्जून बघा.
महाराजांना अफजल खानाविरुद्ध लढताना महाराजांना च्या हातात जे वाघनखं होती कोणी बनवून दिली होती? त्या माणसाचं नाव होतं रुस्तमे जमाल. महाराजांबरोबर aurangzeb च्या दरबारात महाराज एकच विश्वासू माणसाला घेऊन गेले होते. या त्यांना माहिती आहे तिथे दगाफटका होणार, तिथे आपल्याला आपला साथीदार हा शूर असावा, आपल्या बरोबरीने मृत्यूला सामोरे जावं लागलं तरी सामोरे जाणार असावा, म्हणून ते बरोबर कुणाला घेऊन गेले? मदारी मेहतर मुसलमान, एक याकूब बाबा नावाचे होते. महाराज नेहमी त्यांच्याकडे जायचे. काही कारण असतील, त्यांचे अर्धे बॉडीगार्ड मुसलमान होते, त्यांचा वकील मुसलमान होता. त्यामुळे ती लढाईच hindu मुसलमानांची नव्हती, ती राज्य प्रमुखांची लढाई होती. राज्य विस्तारासाठी एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले ते राजे होते.
shivaji महाराजांच्या सैन्यात सत्तर टक्के मुसलमान होते असं मी स्वतः इंटरनेटवर वाचलं. आता त्यांना एक वाक्य बोललं, मी म्हटलं आपण याद्याच तयार करू. म्हणून मी याद्या तयार केल्या, माझ्या याद्या तयार आहेत. चारशे छत्तीस hindu सरदारांची मी नावं काढली.
आणि त्यातले शहाजी महाराजांच्या काळापासनं शिवाजी महाराजांकडे अल्पकाळ जे पाच होते, तांत्रिक कारणाकरता होते, असे सगळे मुसलमान धरले तर ते बारा आहेत. त्यांचं प्रमाण पडतं तीन टक्के. आणि तांत्रिक कारणाकरता होते ते वगळले, मी मागं सांगितलंय तांत्रिक कारणा म्हणजे फारसी लिहिण्याकरता वगैरे वगैरे, तर दोन उरतात, दोन. ते प्रमाण होतं अर्ध्या टक्क्याहून कमी.
तीस टक्के मुसलमान लोक होते. म्हटलं शिवाजी महाराजांनी सैन्याची जातवार शिरगंटीन मोजदाद केली होती का? आधार कार्ड वगैरे दिलं होतं का त्यांना? म्हटलं असं काही आहे का कुठे एकदा बा? कसली मोजदाद आणि कसलं काय कुठे? म्हटलं मी तुम्हाला एक दहा नावं सांगतो, अकरावं नाव तुम्ही मला सांगा सगळ्या. की शिवाजी राजांच्याकडं हा ही मदारी मेहतर ही जी कॅरेक्टर आहे ना, ही फिक्टिशियस कॅरेक्टर आहे, खोटे कॅरेक्टर आहे. कुठल्याही बखरीत सुद्धा मदारीचा उल्लेख नाहीये, कुठल्याही बखरीत नाही. निदान बखरीत तरी असायला पाहिजे कुठेतरी. कागदपत्र तर जाऊच देत. एक satara ला अलीकडं कागद मिळाला, त्याच्यात ते आलेलं आहे. पण तो कागद बनावट आहे हे कुणीही सांगेल सगळ्या. गंमत अशी असते की एकाला उत्पन्न दिलं की ते रेन्यू करावं लागतं, दुंबाला करावा लागतो. शिवाजीराजे वारल्यानंतर संभाजीराजांचं पत्र पाहिजे, संभाजीराजे गेले तर शाहू महाराजांचं पत्र पाहिजे, मग राजाराम महाराजांचं, कुणाचं तरी पाहिजे ना एक तरी पत्र. नक्कल सरकारात नक्कल करून ठेवलेली असते, तिथेही नक्कल नाही कुठे. त्यामुळं मदारी बिदारी वगैरे असं काही पात्र नव्हतं त्या सगळ्या, कुठेही नव्हतं. सिद्धी हिलाल एक होता, पण हा खेळोजी भोसल्यांचा क्रीतपुत्र होता, विकत घेतलेला गुलाम होता, त्यामुळे तो तिथंच होता. तो आणखी त्याचा मुलगा, त्याचं नाव सिद्धी याह्या. असे एक काही जर का सोडले की जे इथलेच लोक आहेत. शिवाजी राजांच्या पत्रात तुम्ही जर का वाक्य वाचले तर कायम येतोय की तुर्क फौजेत ठेविली याने जय कैसा मिळतो, असं लिहिलंय त्याच्यात. अस्सल पत्र आहेत, मी काढून दाखवेन. असं शिवाजी महाराज व्यंकोजीला लिहित आहेत की तुर्क फौजेत ठेविली याने जय कैसा मिळतो, ते स्वतः शिवाजीराजे फौजेत हे असं ठेवतील का कधी त्याच्यात? आश्चर्य आहे सगळ्या याच्यात की आमची लढत कोणाशी आहे? या तुर्कांशी कायम चालत आलेली आहे. कपट बलाने त्या देशात आले आहेत, माझी तलवार सदैव उगारलेली आहे, हे कायम सांगत आलेले आहेत. शिवाजी महाराजांचाच तो उपदेश आहे सगळ्या ह्याच्यात.
बघितलं मित्रांनो, जितेंद्र आव्हाड कसा खोटा इतिहास रेटून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अनेक इतिहास तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की मदारी मेहतर हे कॅरेक्टरच अस्तित्वात नव्हतं, ते कपोलकल्पित आहे आणि ते निर्माण करण्यात आलेलं आहे. chhatrapati shivaaji maharaj यांनी आजवर जी पत्र लिहिलेली आहेत त्या पत्रांच्या आधारेच संख्या ठरवली गेलेली आहे. आता यांचं म्हणणं असं आहे की तीस टक्के चाळीस टक्के मुस्लिम छत्रपतींच्या सेनेमध्ये होते. दादांत खोटं, इतिहासकार स्वतः सांगत आहेत.
आणि यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो. त्याचं कारण असं आहे की या लोकांनी त्या पत्रांचा अभ्यास केलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्याप्रमाणे व्हॉट्सअप आणि फेसबुकवरचे पोस्ट वाचून यांनी बकबक केलेली नाहीये आव्हाडांसारखी. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे यामध्ये मित्रांनो की सिद्धी हिलाल म्हणा किंवा सिद्धी याया हे होते ना, यांना कोण नाकारतंय? रायगडावर एक न्यायनिवाडा करण्यासाठीचा जो न्यायाधीश होता तो सुद्धा मुस्लिमच धर्माचा होता ना. महाराजांनी रयतेचं राज्य चालवलेलं आहे, महाराजांनी कधी भेदभाव केलेला नाहीये, हे सगळं आपल्याला माहीत आहे, मान्यही आहे. पण मग प्रश्न असा उपस्थित होतो की हे आव्हाडांसारखे जे नव इतिहासकार आहेत, हे जे छपरी आणि बाजारू इतिहासकार जे आहेत, यांना नेमकं काय साध्य करायचं आहे मुस्लिमांचं लांगुल चालन करून, जेव्हा की सत्य इतिहास काहीतरी वेगळं सांगतो. तर यांना फक्त मतांसाठी हे करायचंय, दुसरं काहीही नाही. कारण एक आहे, यांनी हिंदूंना गृहीत धरलेलं आहे की आम्ही काहीही बोललो, काहीही केलं तरी hindu आम्हाला मतदान करणारच आहे, जे आम्हाला आधीपासून करत आलेले आहे ते आम्हाला आताही मतदान करणारच आहे. मात्र ही मुस्लिम वोट बँक आपल्या हातातून जायला नको म्हणून यांची सगळी ही मरमर चालू असते. खरं तर हा मुद्दा अतिशय गंभीर आहे, संवेदनशील आहे. या गोष्टीकडे आपण संवेदनशीलतेनेच बघितलं पाहिजे. पण जितेंद्र आव्हाड यांच्यासारखे लोक काहीतरी खोटा नाटा प्रचार आणि प्रसार करायला सुरुवात करतात. त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणावर याच खोट्या गोष्टींना बढावा देतात. या खोट्या गोष्टी हे खालची फळीत जी आहे, खालच्या फळीतली यांची समर्थकांची टोळी, हे आणखी सोशल मीडियावर अशा गोष्टी चालवतात. काय होतं ना, अनेक वेळा तुम्ही खोटं बोलायला सुरुवात केली की अनेकांना असं वाटतं की अरे हेच सत्य आहे, पण ते सत्य नसतं, ते खोटंच असतं आणि ते कधी ना कधी उघडं पडतंच. जितेंद्र आव्हाड यांनी जे खोटं पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे तो इतिहास तज्ज्ञांनी हाणून पाडलेला आहे. आता या इतिहास तज्ज्ञांनी जे दाखले दिले ते जितेंद्र आव्हाड यांनी खोडून दाखवावे, तेही अभ्यासपूर्ण बोलून. उगाच काहीतरी उचलली जीभ आणि लावली टाळूला आणि मी जर खोडून दाखवलं तर मला काय बक्षीस देणार अशा आविर्भावामध्ये वगैरे करू नका, नाहीतर मग या विषयावरच बोलू नका. तुम्हाला टी आर पी मिळवायचा असेल, तुम्हाला जर चर्चेतच राहायचं असेल तर तुमच्याकडे अनेक मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांवर बोला, संवेदनशील विषयावर, ज्यामुळे बोलून आपण लोकांच्या टीकेचे धनी होत किंवा आपल्या बोलण्यामुळे लोकांच्या भावना दुखावल्या जातील असं वागू नका. Clear and loud. मात्र आपल्या नेत्यांकडून हे ही अपेक्षा करणंच खरं तर खूप चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. हे लोक असेच वागत राहणार आहेत. मात्र आता आपल्यावर ही वेळ आलेली आहे की आपण सत्य गोष्टी जाणून घ्यायच्या. आपणच आता काय खरं आणि काय खोटं हे तपासून बघायचं आपल्या आपल्या लेवलवर, तरच ह्या लोकांचा खोटा नरेटिव्ह हाणून पाडता येईल. अन्यथा आपलं तर निघून गेलं, आता पुढच्या पिढीचं काय, त्यांचं किती मोठं नुकसान होईल याचा विचार करा. म्हणून हे व्हिडिओज आम्हाला बनवावे लागतात, त्यासाठीच हा व्हिडिओ प्रपंच. तर मित्रांनो, जितेंद्र आव्हाड यांनी जो खोटारडेपणा करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो इतिहास तज्ज्ञांनीच कसा उघडा केलेला आहे हे आजच्या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला दाखवलं. यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. महाप्रपंचतर्फे एक मेंबरशिप सुरू करण्यात आलेली आहे, जी केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होते. ती मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपण परिवारातील सदस्यांसाठी फक्त आणि फक्त एक्सक्लुझिव्हली परिवाराच्या सदस्यांसाठी आपण ज्या योजना राबवत आहोत त्याला पाठबळ मिळेल. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावर आम्हाला संपर्क करा. सदस्य नोंदणी आणि उपक्रमांची माहिती आम्ही तुम्हाला त्यावर देऊ, ज्यामध्ये आपण सध्या ज्येष्ठांसाठी, गरजवंतांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी तातडीने काही उपक्रम राबवत आहोत. त्याची माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर देऊ. Double eight double five zero double nine eight four three Prapanch परिवार या नावाने हा मोबाईल नंबर सेव्ह करून ठेवा आणि आम्हाला व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.